शिनू माझा.
काढीन की. काय करताने?
घासावर शिनू काय.
आता काय करायचं?
आता रुसले पप्पा मम्मी. बाळूमामा, मला कापायचं आहे, काढायचं आहे हरभरा. गाईज, आमच्या आंब्याला कैरे आल्यात बघा, चांगले आल्यात ग. अशी ताजी ताजी भाजी मम्मी बिलकुल भेटत नाही तिकडं. Hi guys, welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, मम्मीकडे हा ब्लॉग टू आहे माझा आणि आज असंच रँडम जे काही घरात होतं ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकरी हा टॉपिक आहे आज माझ्या ब्लॉगचा खरं तर. तर काय काय सांगते, काय काय बडबड करते, काय घडतंय सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. येतोय तर खरं कांदा कापता,
अगं म्हणलं तू कापशील तर तू म्हणली नको, मी नाही मी नाही कापी.
मग तू कधी शिकणार?
म्हणलं चला आपण प्रयत्न करावा.
झाला, आला ना कापता.
हा
मग तू पण ना नुसती घाबरती ओली.
सोपं आहे ग.
तुम्हाला सांगते मंडळी, मम्मीला हे चॉपर बस बस फ्री आलाय तिच्या शेगडीवर आणि आठ दिवस झाले ते त्याला हात लावला नाही मम्मीनी, भीती वाटत होती तिला.
बस बरं आहे असं.
<laughs> आता म्हटलं मी काही कापणार नाही, तू तुझा काप. बरोबर कापली. <laughs> तुझं मी दाजी संग बोलत नाही, तुला सांगते. तुला काही जायचंय, गाडी शिकायची ना, तू तिकडं जाऊन बोल आणि तू तुझं बघ बुवा. हसतोय सारखा, येतोय आणि उभा राहतोय माझ्याजवळ, सारखा येतोय उभा राहतोय आणि माझ्याकडं बघतोय.
शिनू माझा.
काढीन की. काय करताने?
घासावर शिनू काय.
गाडी चालवताना व्हिडिओ काढू का? किती व्हिडिओ लागत आहेत रे तुला? आपण
हे काढायचं मग दोन काढायचं थोडं काय.
एक काढायचं आहे का फक्त? बरं, दोन काढू. मग तू माझ्या बरोबर मला रीलला टाकायला व्हिडिओ काढशील ना?
काय काढायचं नक्की
नक्की ना? करशील ना acting?
तरी
Okay, done done done. तू माझ्याबरोबर व्हिडिओ काढ, मी तुझा व्हिडिओ काढेल गाडी चालवताना.
हा
ओके?
हा
हां ठीक आहे. उंदीर
उंदीर.
गाईज आमच्या आंब्याला कैरे आल्यात बघा, चांगले आल्यात ग.
हा
हापूस पाहिजे होता हा आंबा मम्मी.
काय करू तर त्याला खालून उडी लागती, पण मी आपली
कसे काय
थांबली फुली आंबच नाही झाडची.
खरं आहे बरं का.
हा
तुळशी केवढ्याला मोठ्याला झाल्यात बघ.
मग
गाईज आम्ही गेलो होतो कांद्याची पात खुडायला. कांद्याची पात खुडली, आता त्याची भाजी करणार आहे. मी देते मम्मीला कापून. हे ना मम्मी?
हा
मंडळी हे आमचं जुनं घर आहे जिथं आम्ही वीस पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. है ना मम्मी?
मग दिवस काढले बाई,
लय दिवस काढले माझ्या मम्मीने, लय काढले है ना.
काढलं बाई.
आणि आता बंगल्यात राहती म्हणती आता चालता येत नाही पटापटा.
आता पायऱ्या लागा चढायला
आता पायऱ्या लागतात चढायला. आणि जेव्हा चांगली धनाधना पळत होते तेव्हा भेटलं नाही.
जाऊ भेटलं नाही
असंच असते.
काय करायचं
साहेब कांद्याची पात खाणार का?
काय? हा.
हम्म ठीक आहे.
म्हणा मला नाही आवडत म्हण की आवडते
हा.
आवडते बाई.
हा.
बरं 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 करीते. हा कधी अंगठी करती विचारितोय तुझा लोक.
हा.
आपण करू
हो.
केव्हा करायची सांग.
करूया आपण एखादं वर्ष थांब. त्या ताई ताईला कायला सांगतो कराया.
कि
हम्म, काय सांग?
नाही ग, मला विचारित होता ना तू तुझ्या अंगठीचं काय करणार आहे.
हा हा
मी तुला सांगितलं ना ही अंगठी मोडून मी अजून एक ग्रॅम वाढविते.
हा
तर मग तो मला म्हणतो मला कधी करणार आहेत.
हा तुला करायचं ना बा,
हाय ना बाई?
हो.
कधी आता ते मम्मीला विचार. मम्मी कायची करती तुला, सगळ्यांना करती, मला करती, अक्काला करती,
त्याला करायची बाई
फक्त माझ्या भावाला करीत नाही.
करणार आहे.
करणारी तो तेच विचारितोय कधी करणारे.
त्याला दहा हजाराचा मोबाईल नाही घेतला का? काय घ्याय पाहिजे अजून?
बापरे.
घेऊ आम्ही जमानी.
मम्मीला म्हण, मम्मीला म्हणा मम्मी वर्ष झालं मोबाईल घेऊन, म्हण बोल.
मोबाईलची उंच झाले.
अरे फ्रीज घेतला सत्तावीस हजाराचा
कशाला घेतला म्हणा.
कशाला?
तुला घरात वापरायला.
हा.
मग
तिला म्हणा वॉशिंग मशीन कधी घेणार आहे?
उचलून तुम्ही गेलं
घेणार घेणार हप्त्यावर घेणार दोन
कवा?
दिवाळीत म्हणती.
कुठं ठेवायचं सांग ना.
काय बाई
उचलून कुठं ठेवायचं?
वॉशिंग मशीन? अरे बाहेर ठेवून नाही जमायची.
मग?
आपल्या बाथरूमच्या तिथं आहे की जागा, वॉश बेसिंग आहे ना त्याच्या तिथं ठेवून द्यायची.
हा.
कळलं का? दोन दोन टॉयलेट आहेत आपल्याकडे, एका टॉयलेटच्या शेजारी ठेवायची, पाईप सोडून द्यायचा आतमध्ये. कळलं का?
नाही
हा.
हा मम्मी
वॉशिंग मशीन घरात नाही ठेवायची, इथं ठेवायची.
मग कुठे ठेवी ती? तिथं?
हा
अगं पण कोण एखाद दिवशी रात्रीचं उचलून घेऊन जाईन तुझी वॉशिंग मशीन.
एकदा गेट झाल्यावर कोणी पाहत.
मग गेट झाल्यावर ना.
हा गेट जाऊ द्या पाट आणते.
गेट झाल्यावर काय म्हणली, गेली बोरागात.
अगं गेट झालं ना मग कोण
हा
फकडेवाले
खात वॉश बाहेर ठेवली वॉशिंग मशीन.
फकडेवाले करायचे.
बर बाबा, फकड्यावानी कर. <laughs> पकड्याने बघितला व्हिडिओ तर म्हणून बघा.
त्याचं गेट तिच्या गेट सारखं बनवायचं आहे ना बाळा आपल्याला.
हा.
बर बनवा.
हे बघ आता तुला सांगते ताई,
काय ग?
सर्व.
एवढं उंच येणार अजून एवढं उंच उंच होणार आणि मग एवढं उंच झाल्यानंतर दरवाजा झाला कोण आत येतो.
हा हा पूर्ण याला तितकं उंच करायचं लोखंडाचं.
हा हा एवढं होणार एवढं
हा मग नाही येत. हा हा त्याच्यापेक्षा उंच लावलं तरी चालेल मग.
चालते. हा आणि मग कोण येत आतमध्ये बाहेर राहिली.
तर तर मम्मीचा आणि पप्पाचा प्लॅन आहे, ऊसाचे पैसे झाले का गेटला कडेने लोखंडाचं रॉडचा पट्टी करायची पूर्ण आणि डोअर लावून घ्यायचा. तर आमच्या घरी मम्मीने हा भोपळा लावलाय आणि तिचा त्या भोपळ्यावर एवढा जीव आहे, सारखं भोपळं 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 भोपळंच करीत असती बाई. तर मंडळी तुम्हाला सांगते, माझे पप्पा शेतकरी आहेत आणि माझ्या मम्मीचं तुम्हाला दाखवलं मी, हे आमचं जुनं घर आहे. तर हे जुनं घर ते नवीन घर प्रवास मम्मीचा लय अवघड होता आणि मम्मीने तो केलाय पार. त्यात पण तिला आता असं झालंय नवीन घर आलंय आणि मम्मी थकली आहे माझी, हातपाय दुखतात ते, अजून काय ऑपरेशन झालंय तर स्लो झाली आहे ना मम्मी काम करायला,
काम काय बाई
आणि थकली थकली.
थकली ग आता. मग
ह्या मम्मीच्या दोन शेळ्या आहेत, ही एक आणि ही एक, आणि दोन गायी आहेत. गाया नाही आणल्या का ग इकडं? हा तिकडं बांधलेत नाही का?
तिकडे झाडाकडे. हा
हा तिकडं गाय आहेत गाडीच्या पलीकडे. काय जाणार का ग मम्मी हरभरा काढायला?
हम्म.
हरभराच पातळ आहे काय ग मम्मी?
हरभरा नाही ठेवलं.
कसं काय ग?
चल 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 बाळा.
अरे रे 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 रे, चल आम्ही चाललोय व्हिडिओ काढायला हरभरा कापताना. अगं बाळूमामाने तर अर्ध्याच्या वर काढला, आजच काढला ना एवढा?
नाही नाही त्या दिवशी एक दिवस काढले ना.
मग त्या दिवशी पण काढलाय का?
हा
पातळ आहे बाई, गेल्या वर्षी चांगला होता ग.
अगं चांगलं आहे पण ते इथं काढलंय ना बाळामामाने आल्या आल्या ना
हा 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 हा
तिकडं काढलंय काही कोपऱ्यावर.
बर होईन आज काढून.
हा
तर गाईज हा आमचा हरभरा आहे, बाळूमामाने तिकडचा तितका काढलाय हरभरा. हे बघा असे ढीग लावून ठेवले ते.
बाळमामाला मदत करायला सांगतो.
आणि गेटचा विषय सांगत होते ना, हा ऊस आहे जो लास्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलेला खालीपर्यंत ओढ्यापर्यंत, त्याच ऊसाचे पैसे आले की मम्मी घराला गेट करणार आहे. सगळं डिपेंड शेतीवर आहे, चांगलं माल आला तर झालं, नाही तर नाही झालं. आहे ना ग?
मग काय तर हा गेल्या वर्षी ह्या टायमाला
वर्ष झालं ना गेट बांधून, वर्ष व्हायला आलं ना. हां अर्ध बाकी आहे अजून,
बांधू.
बांधू बांधू. मम्मी मला इकडून बसायला लागल अगं, आहे ना?
हा बस ना आवर. हा
बाळूमामा मला कापायचं आहे, काढायचं आहे हरभरा कापायचा आहे. <laughs> द्या इकडं तुम्हाला दोन मिनिटं आराम. <laughs>
दोन मुठी काढाय पुरता.
हा. <laughs> सो गाई शेतात गेले होते, घाम आलाय. हरभरा काढायला व्हिडिओ काढायचा होता म्हणून काढला थोडा हरभरा, हरभरा पण काढला थोडासा, व्हिडिओ पण बनवले थोडे. आणि सकाळी ना भाजी घेऊन आली आहे मी कांद्याची पात. तर आता आम्ही कांद्याची पात करणार आहे खायला. मम्मीने शेवग्याच्या शेंगांची भाजी केली आहे, पण पुण्याला कांद्याची पात फ्रेश भेटत नाही आणि घरची घरी असून सुद्धा विकत खाण्यात काही अर्थ नाही. तर मम्मी म्हटली पात करू आपण खायला, म्हटलं चालेल चालेल. तर आता मी भाजी कापते जरा, आणि मम्मी कशी भाजी करते हे पण दाखवते, खूप छान लागते खायला. मम्मी तर म्हणाल काम नाही करीत, फक्त व्हिडिओ काढायचे असतात म्हणून नाटकं करीत कॅमेऱ्यासमोर, बाकी काही करीत नाही.
हा ना. आता काय करते?
तूच मला म्हटली, माझी मम्मीच मला म्हटली की चल हरभरा काढायचा व्हिडिओ काढू.
कर कर.
मम्मीच काढला काढला, मम्मीच घेऊन गेली, मम्मीनेच व्हिडिओ काढला.
काढला की नाही मग?
छान काढला छान काढला. भाजीला किती वेळ लागतो ग मम्मी शिजायला?
त्यांना टाइम लागतो.
काय तर मग अशी ताजी ताजी भाजी मम्मी बिलकुल भेटत नाही तिकडं, सुकलेली मुकलेली असती.
कशी भेटन बाई? इथं वावर झाला असते.
आणि इथं ताजं ताज्या भाज्यांची सवय लागली ना तिथं नाही जमत.
हा, कसं जमत त्या सुकलेल्याच भाज्या.
हा ना. पेरू तर मी कधी विकतचा पेरू खाल्ला नाही आतापर्यंत.
हा ना.
हा आम्ही चाललो होतो ना सोलापूरला तेव्हा एकदा खाल्ला बस, नाहीतर पेरू नाही खात.
हा.
आपला झाडाचा तोडून खायची सवय, मग ते चांगलं नाही लागत असं, काय सुकल्यासारखं लागतात.
हा.
बर, तर भाजी कापून झाली आहे, आता माझी मम्मी बनवणार आहे भाजी पाथीची.
कांद्याच्या पातीची.
कशी बनवणार आहे मम्मी रेसिपी सांगणार आहे, बघू.
मला कडे बघू दे पहिले.
<laughs> सो गाईज, मम्मीनी लाल मिरची खुडून घेतली आहे, मम्मीनीच घेतली आहे. आणि हे आहे हरभऱ्याची डाळ भिजवली आहे, तेल गरम केलंय, मिरची तळून घेतीये. आता बघू काय करते. जास्त झाली का ग भाजी?
नाही होती.
ठीक आहे, तर आता मिरचीमध्ये टाकली आहे कांद्याची पात आणि ती करती मम्मी मिक्स मिक्स. आता भाजीला जरा मम्मीनी परतून दिली आहे. आता मम्मी टाकते त्याच्यात हरभऱ्याची डाळ. मला हरभऱ्याची डाळ बिलकुल आवडत नाही. मी बी हरभऱ्याची डाळ निवडून निवडून भाजी खाणार फक्त. तुझ्या जावायला आवडती म्हणून डाळ भरून भरून टाकी ती काय ग. हं. ऋतूचा आणि माझा तो डान्सचा व्हिडिओ टाकलाय ना रानोवाला, त्याला लय भारी भारी कमेंट्स आल्यात.
हम्म हम्म हम्म. हा का?
हा, तुझ्या भावाला काय, भाऊ प्रत्येक बहिणीचा काळजाचा तुकडा असतो. परत अजून काय, तुझ्या भावाला असा जीव लाव, तुझ्या आई वडिलांनंतर तूच आहे त्याला.
हा हा.
हा, अजून काय कमेंट आल्यात की असंच सांभाळ भावाला, छान वाटलं
काय?
आपला व्हिडिओ बघून रे, छान छान कमेंट आल्यात. काय करतो तू? जेवला?
दोनच आहे.
जेवला, आता गोळी खातोय बाई. हा बरं बाबा, झोपाची नाहीये, <laughs> झोपाची गोळी नाहीये उंदीर ती.
ना.
<laughs> ते तुला तुझं डोकं दुखत ना म्हणून आहे. भाजी राहिली की. हा, आता मम्मीने टाकले त्याच्यात मोठं मीठ. आता मम्मी तिला शिजवून देणार. झाली भाजी. पाणी नाही टाकायचं ना, बिना पाण्याचीच शिजते ती भाजी.
नाही, पाणी सुटत भाजी.
हा ओके गाईज, तुम्ही पण अशी भाजी बनवून खा. ची पात इतकी तिखट होती, बापरे. माझे डोळे बघा लाल लाल झाले, तर रडली मी, सर्दी, डोळ्यातून पाणी, अरे देवा देवा. कांदे तर याच्यापेक्षा जास्त कडू असतील मग, पातच एवढी कडू आहे म्हटल्यावर. तर भाजी शिजत आहे, मग आपण करणार आहोत जेवण. आपण म्हणजे आम्ही, तुम्ही पण या जेवायला आमच्या घरी. हे बघा कांद्याची पाथीची भाजी तयार आहे बिना पाण्याची, आणि ही आहे शेवग्याची भाजी. आता आम्ही जेवणार आहे, सगळ्यांनी या जेवायला. जेवण वगैरे झालं मस्त, तुम्हाला दाखवली ती भाजी खाल्ली आणि ना झोपले होते मी, मला झोप लागली. हा बाळा, हा बूट घाल ना, घाल. बघतोय हसतोय, काय त्याला कष्ट पडतात काय माहिती बूट घालायला, बूट घालू का. आणि झोपेतून उठले, आवरले, फ्रेश झाले आणि आता चाललोय आम्ही पारगावला. मम्मीला घेऊन चालली आहे. मम्मीच्या साडींवर मॅचिंग ब्लाऊज पीस घ्यायचे ते, आणि जरा म्हटलं बघून आलो असतो मम्मीला काही खरेदी घ्यायची करायची तर केली असती. तर आम्ही चाललोय आता मम्मीला घेऊन, मी चालली आहे पारगावला. सो कसा वाटला व्लॉग शॉर्ट आणि स्वीट असा, आवडला का नक्की सांगा. खूप सारे पे
आहे का दक्षिणा काही? म्हणलं काय नाही बाबा, मागत नाही, घरी जा म्हणलं.
मध्येच कट करते, आतमध्ये मम्मी पप्पांना ओरडू ओरडू सांगतेय. परवा काल पण एक माणूस आला होता घराच्या इथे फोर व्हीलरमध्ये दक्षिणा मागायला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत होता. म्हणजे तो कायम येतो, सहा सहा महिन्याला येतो तो. आणि आज पण एक आला होता. म्हणजे रोजच जर कोण ना कोणी येत राहिलं तर काय द्यायचं? इथे शेतकरी लोक आहेत, थोडे त्यांच्याकडे भरून भरून पैसे असतात ते. पहिले आजी ते होते ना तेव्हा आम्ही धान्य द्यायचो, आणि आता मम्मीच एकटी करते आणि तिचं पण ती दमते ना, म्हणजे थकते, तिला नाही होत जास्त काम, तर लिमिटेड धान्य करतो, तर पैसेच द्यावे लागतात. सो आज पण एक बाबा येऊन गेला होता, मम्मी पप्पांना आतमध्ये ओरडू ओरडू सांगते. चला जाऊ दे, जाते मम्मीला घेऊन जाते, तिला काही खरेदी करायची बघते. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
माणूस आहे.
गाईज मम्मीला ना मी ह्या तीन साड्या आणल्यात, दाखव ग मम्मी. गाईज मी ना मम्मीला आणल्यात, आम्ही गेलो होतो बाहेर, आम्ही ह्या साड्या घेतल्या ते मम्मीला. ओके, मी ही एक साडी आहे, ही एक साडी आहे ट्रेंडिंगवाली, तिचा ब्लाऊज पीस आहे तिथे, आणि ही साडी तिला वापरायला घेतली आहे. मी दिवाळीला मम्मीला जास्त भारी साडी घेतली नव्हती, तर मम्मीला मस्त ह्या तीन साड्या घेतल्या ते.
आज चांगला गुद भरून गेला असेल, मोरमाटा सारखं तुम्ही घातला विचार सुंदर.
तर पप्पा बडबड करतात ते मम्मीला. हा आता काय म्हणत होते बोला बरं.
मी शिकवलं पुरी.
हा मी शिकवल्यात पुरी <laughs> आणि पुरी घेतात आईलाच कपडे फक्त, मला नाही घेती. हाय ना डॅडी?
तुमची तुमची झक मारा, मला काही सांगू नका.
तुमची तुमची झक मारा, मला काही सांगू नका. आता काय करायचं मम्मी? <laughs> अहो पप्पा तुमचे कपडे काय करायचे, आम्हाला घ्यायला नाही तर तुम्हाला पण घेतली असती.
काय नको मला घेऊ
तुम्हाला नको? पप्पा रुसले, पप्पा रुसलेत. डॅडी ऋतूला घेतलेली पॅन्ट बघा ना,
मला काही जात नको ती.
कसलं चिडत आहे ग मम्मी. <laughs> चिडके आहेत किती. आता काय करायचं?
पैसे दे पप्पाला, कपडे घ्यायला मग कसं करतो पप्पा.
पप्पा मग बघ कसं खुशीत येते नाही का?
हम्म हम्म.
<laughs> अवघड आहे. तर गाईज मी तुम्हाला सांगितलं होतं, हे का चालूच नव्हता व्हिडिओ
हा का? अरे.
नाही माझा. सो गाईज मी तुम्हाला सांगितलं होतं आम्ही चाललोय बाहेर, मम्मीला काय काय घ्यायच्यात वस्तू म्हणून.
हम्म.
तर आता छोटा क्लिप ॲड केला की पप्पा रुसून बसले ते, मम्मीला साडी घेतल्या ते आणि त्यांना कपडे, दिवाळीला मी कपडे घेईन बोलले होते, त्यांना घेतले नाहीत. आणि आता रुसले ते, आईला घेतात ते, मला नाही घेत. मी शिकवलेत पोरींना शाळा शाळा आणि आईलाच कपडे घेतात ते फक्त. दोघांची भांडणं चालली होती, पण व्हिडिओ चालू झाल्यावर शांत झाले, काय नाही बोलले. <laughs> तुम्ही कशाला उचलीता कचरा? मम्मीने घेतलेत ना साड्या, तिला सांगा उचलायला.
तुमचं तुमचं पैसे होतं.
आता काय करायचं? डॅडी, ओ डॅडी, जीन्स घेणार का तुम्ही? जीन्स घेत असाल तर मग ठीक आहे, आपण उद्या जाऊ. पप्पा ओ, जीन्स जीन्स तुम्ही माझ्याच लग्नात जीन्स घालायची म्हणत होते ना. आम्ही तुम्हाला नाही म्हणलो, पण आता आम्हीच म्हणतोय घेऊ म्हणून.
मला नाही काही.
मला नाही घ्यायची.
तुमची आई घेणार.
हा.
काय घेणार?
<laughs>
आता काय करायचं?
आता रुसले पप्पा मम्मी.
जाऊ द्या काय करू.
हा ना.